ही तुझी बायकोला दिली.
हे बघा, हे किती कडेला उभं टाकलंय.
आका कसं वाटायला लागलंय हं?
मग तीच म्हणायले.
चल
थांबा दोन मिनिटं.
चल.
काय ते पंढरपुरात छे ना.
कृष्णाचं गोकुळ दांड्या दिसेल का त्याला? पूर्ण फ्रेश वाटलं, असं पाय वगैरे दुखले नाही, काय नाही. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज स्पेशल म्हणजे आज आम्ही चाललोय फिरायला. कुठे चाललोय?
निलकंठेश्वरला.
हां, निलकंठेश्वरला. मी जेव्हा नवीन आलते का तेव्हा मला वाटते I think दोन अडीच वर्षाखाली मी गेले होते, तेव्हापासून तर गेलो नाही.
तीन वर्ष झाले असतील, तीन वर्ष.
हां, तीन वर्षाखाली गेले होते, तेव्हापासून तर गेलो नाही. तर एकदम मस्त वातावरण आहे. चला vlog कंटिन्यू करा.
इकडली
हां, तर गाईज आता इथं आम्ही पेट्रोल टाकायला थांबलोय, कारण पुढे एक पण पेट्रोल पंप नाही, त्यामुळं.
अरे मला बी अक्का भिजलं तर बायको ना.
गेलेले आहेत, आमच्यासोबत आहेत ते. तर गाईज आता आम्ही टेम्पलच्या जवळ आलेलो आहोत आणि इथं थोडासा ना चांगला रस्ता होता, आता कच्चा रस्ता लागलेला आहे. इथून आता फिरून वगैरे गाड्या रिक्षा पण आहेत.
गाईज ही बघा खालची पार्किंग, त्याच्यानंतर इकडे समोर पण पार्किंग. ही बघा गाईज दमली. तुला दमली आल्या? मी त्या पुढे चल यावेळेस तर. गाईज बघा ही कशी बसली.
दम लागले
चल उठ, अजून खूप राहिले.
थोडस थोडस दम घेऊ द्या, नंतर चढते.
हे बघा गाईज ट्रॅक्टर पण आहे इकडं वरती जायला.
ए चढाला खाली येत असतो.
लय रिस्की काम आहे बरं का हे.
चालेल ते
आता किती मस्त केलंय. ह्या टायरात माती, खालून सुद्धा माती नाही आहे.
ना, त्यामुळे ऍडजस्ट होऊन जातात ना त्यामध्ये.
चल चल चल
थांबा दोन मिनिटं.
चल,
थांबा ना, दमला.
संपला संपला चढ संपला आता चल.
बघा ते असं
हे बघा हे किती कडेला उभं टाकलंय पलीकडे. होय, फायनली आम्ही आलो वरती.
आलो आलो.
गाय हंबरती.
चल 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 चल.
<laughs> काहीच बजरंगबली.
नाही ना
मी नेतो बरोबर, चला जेव्हा
अरे
तिथं अष्टविनायक
शंकराचार्य.
शे ना शंकराचार्य. ए भोले शंभू भाई, अष्टविनायक आहेत काय रे? अष्टविनायक आहे ते.
खाली गेले. अष्टविनायक आहेत ते. पाणी खूप खाली गेले याचं. गोकुळ
आता कसं का का ते पंढरपूरच आहे ना व.
आ, कृष्णाचं गोकुळ दांडिया दिसेल का?
कृष्णाचं गोकुळ दांडी आणि इकडे पंढरपूर है. अर्धा पंढरपूर अर्धा दांडी.
इकडे मध्ये पंढरपूर काय तुकाराम ते.
अहो मध्ये गेट पण आहे मध्ये.
मागं लागेल बरं.
आणि आई ब्राह्मण, आई क्षत्रिय होती आणि ते ब्राह्मण होते वडील, त्याच्यामुळे का- काहीतरी आहे.
मालिकेत बघितले मी.
तिकडे बघा कृष्ण त्या याच्या संग फुगडी खेळायला.
हम्म?
ते काय इथं खेळायले बघा. तिकडे दांडिया सुरू आहे का?
हो पण माहिती नाही तर.
पूर्ण आहे सगळंच पाहायला भेटते. ती ती हे हो ती कृष्णाला उचलून नेलते ना, काहीतरी नाव काय नाव आहे की
हां ही आहे का?
मित्र आहे रावणाचा भाऊ
ती नेते ना उचलून,
ओढा इथं फोटो काढ.
कुंभकर्ण. मित्रा तू झोपतो तसा मी पण झोपतो, मला बी
इकडे बघ,
काहीतरी नाव आहे. ते लड्डू आणले ते काय लड्डू तिथं.
त्याला खायला बियायला समजा आणले, कोणी टोचायला लागलंय.
येडे आहेत का दोघी जणी? अरे तो मोबाईल द्यायला घुर येतोय, तो मोबाईल कुठे आहे?
हे भीम आहे, राक्षस नाही. हे स्वर्गच आहे, हे बघून घ्या.
मग आता तुझ्यामुळं जरा परिवर्तन झालं वाटायला, स्वर्ग राहिला नाही असं वाटायला मला.
अप्सरा डान्स करायला का नृत्य दाखवायला त्यांचं. खाली कासव बघा ना, त्या कासवावरती हे होतं.
पळताय का तुम्ही? थांबा ना. अरे तू मध्ये मध्ये येऊन रे.
ते राम सीतेला जेव्हा सोडायला गेलते का तेव्हा नाही ते लय राग आलता ना, मग ते राग शांत करण्यासाठी शिवजी खाली असे झोपले होते, तेव्हा शांत झाला त्यांच्या.
हम्म. हम्म. हम्म.
मस्त ही वाघीण तिचे पिल्ले, त्या हिच्या नवऱ्याचा ते प्राण नेलेला असतो, नाव नाही आठवत ह्याचं.
हम्म.
मग ही मागते मला
वाय जीवन वापिस दे म्हणून.
हा जीवनदान दे म्हणून नवऱ्याला. माहित आहे हे, माहित आहे तुम्हाला?
नाही.
ते कोळी म्हणजे कोळी असतात ना कोळी, त्याला ते लेकरू सापडलं काहीतरी नाव.
हम्म. हां मला वाटतं त्याला माशाच्या पोटातले असते ते काहीतरी.
हा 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 माशाच्या पोटाला तेच नाही, इथं पाणी आता सगळं नाही पाणी.
हम्म. हम्म.
हे सर्व कैलास पर्वत आहे वाटतं.
हे का ब्रह्मदेव.
हा ते ते कोणतं ब्रह्मदेव ब्रह्मदेव हे सगळे नवनाथ पूर्ण ते छोटे छोटे बघा
हम्म. इकडं हातीच्या कानातून निघालेला.
माहिती. ते नवनाथापैकीच एकाचा जन्म ऐकून हो नवनाथापैकी एकाचा जन्म झालेला होता.
हो
नाही हे नाही सांगता येणार. ते बघा ना हरणाचं.
हाय माझं दूध पिते.
हो ना, किती छान आहे.
हम्म. हे सूर्यदेव आहे.
हा हा हा
आता मी मंदिरामध्ये आलो. पूर्ण ह्या मूर्त्या आहेत माती. इकडे शूटिंग काढायला माहिती नाही. गाईज हे आहे मंदिर, निलकंठेश्वर मंदिर समदात वरती.
गाय हे जे लोक आहेत पूर्ण दारू सोडण्यासाठी इथं आलेले आहेत. दारू मुक्ती केंद्र पण आहे हा इथे. आणि सर्व पूर्ण गायचे माळामध्ये आहे. निलकंठेश्वर म्हणजे वरती एकदम होते. हे बघा पूर्ण इकडे तिकडे जंगल माळ आहे. गायचे दारू सोडणाऱ्या लोकांसाठी मार्गदर्शन करतात आणि पूर्ण लोक दारू पिणारे आहेत जे की दारू सोडण्यासाठी इथं आलेले आहेत.
दारू करण्यासाठी प्रयत्न चालू.
हां, तर गाईज आम्ही आलो आहे जेवायला. आता इथे प्रसाद घेतोय.
प्रसाद आहे सोमवार म्हणून.
भात, हा, सोमवारचा भात आहे. तर गाईज पाठीमागे मंदिर, आम्ही पूर्ण दर्शन घेतल्यावरही फिरलो आणि आता उतरतोय, खाली चाललोय.
तर गाईज आता खाले म्हणजे वर गेलं ना पूर्ण फ्रेश वाटलं, असं पाय वगैरे दुखले नाही काय नाही. जातानाची थकान वाटू लागली का ते वर गेलं आणि काहीच वाटलं नाही.
गाईज वरी गेल्यावर दाबून आता भात खालाय ना तिथं प्रसाद देवाचा.
आणि हा प्रसाद खाला एकदम मस्त. प्रसादाची चवच का वेगळी असते, म्हणजे कुठं पण खा.
हम्म. अजून दुसरं प्लेट घ्यायच्या मागं.
नाही पण जास्त खाल्लं ना कसं ते चलायला जड जाते जास्त.
आता काय उतरायचेच की, कारण ते बॅलन्स एक चढताना दम लागतो पण ना भीती नसते पडण्याची चढताना, आणि उतरताना दम लागत नाही पण असं गु घुलत जातं आणि पाय पाय घसरण्याचे खूप चान्सेस असतात.
ते थोडासा ना खाली त्याच्यामुळे हम्म ब्रेक लागत नाही पायाला.
तर चला गाईज आता आम्ही उतरते हळूहळू आणि आता बराच टाईम झालेला आहे. आम्ही खूप दिव खूप वेळ चालू आहे.
हा किती वाजलेत मी तर
हाय गाईज, माझी बायको नाही पण या लोकेशन मध्ये ही तुझी बायकोला दिली.
एकदम सुंदर लोकेशन.
तर गाईस ह्या बघा गाड्या दोन गेल्या समोर आणि आता आता आम्ही चाललोय पाठीमागं. येते हे काय.
हम्म.